नमस्कार, आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
महाराष्ट्रात वादाला तोंड फोडणाऱ्या एका बातमीने आपण सुरुवात करत आहोत. संकटकाळी आपल्या राजकीय नेतृत्वाचा हाच खरा चेहरा आहे का? या वादाच्या केंद्रस्थानी आहेत बीडचे खासदार बजरंग सोनवणे. काल मंगळवार 30 सप्टेंबर 2025 रोजी खासदारांनी माजलगावमधील पूरग्रस्त भागाचा दौरा केला. अलीकडील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेणे आणि पीडितांचे सांत्वन करणे हा त्यांचा उद्देश होता. परंतु हा दौरा त्वरित विशेषाधिकाराचा एक तमाशा ठरला. आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेल्या दृश्यांमध्ये श्री सोनवणे जलमय रस्त्यांवर एका लहान तात्पुरत्या बोटीत आरामात बसलेले दिसत आहेत. आणि धक्कादायक भाग काय आहे? ती बोट सरकारी कर्मचाऱ्यांनी नाही, तर माजलगावमधील स्थानिक गावकऱ्यांनी, जे स्वतः पूरग्रस्त आहेत, कंबरेपर्यंत चिखलाच्या पाण्यातून चालत खेचली.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश.
बीड जिल्ह्यातील माजलगावमधील हे दृश्य केवळ एक व्हायरल व्हिडिओ नाही, ते लोकप्रतिनिधित्वाच्या स्थितीवर केलेले एक सखोल भाष्य आहे.
सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
खासदार बजरंग सोनवणे यांचा मंगळवार 30 सप्टेंबर 2025 रोजीचा हा दौरा अलीकडील बेमोसमी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी आणि कुटुंबांसाठी दिलासा देणारा क्षण असायला हवा होता. या पुराने मराठवाडा प्रदेशात हाहाकार माजवला आहे. काढणीच्या अगदी आधी सोयाबीन आणि कापूस यांसारखी पिके नष्ट झाली आहेत. 2021 मधील मोठे पूर आणि त्यापूर्वीच्या दुष्काळामुळे अनेक वर्षांच्या अनियमित हवामानानंतर ही आपत्ती आली आहे. या कहाणीची पार्श्वभूमी शेतकऱ्यांच्या हताशतेत आहे. माजलगावची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहे आणि या एकापाठोपाठ आलेल्या संकटांमुळे सुरेश जाधव यांसारख्या शेतकऱ्यांचे जीवन कोलमडले आहे, ज्यांचे संपूर्ण कापूस पीक नष्ट झाले आहे. बोट खेचणारे गावकरी केवळ पुराचे बळी नव्हते, तर खासदार यांच्या भेटीमुळे त्वरित भरीव मदत मिळेल या आशेवर ते होते. त्याऐवजी त्यांना त्यांच्या प्रतिनिधीला वाहतूक करण्याची लाजिरवाणी भूमिका पार पाडावी लागली.